आज आपण तयार करणार आहोत खमंग खुसखुशीत Ambyachi Dashmi. झटपट होणारा पदार्थ आहे, पारंपरिक रेसिपी आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी एक हापूस आंबा घेतलेला आहे आणि त्याच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. तर 1 कप हा आंब्याचा पल्प आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याला आपण घातलेला आहे. यानंतर इथे आपण गूळ वापरणार आहोत. तर गूळ आंबा किती गोड आहे यावर अवलंबून आहे. इथे मी अर्धा कप गूळ घेतलेला आहे. यानंतर 3 हिरवी वेलची मी थोडीशी कुटून घेतलेली आहे. आता याची आपल्याला पाणी न घालता पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अगदी स्मूथ पेस्ट आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. इथे बघा, मी अशी स्मूथ पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता एका डिशमध्ये आपण याला काढून घेऊया. एकदम अशी स्मूथ पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आंबा वापरताना तो चांगल्या क्वालिटीचाच आंबा वापरा, गोड मधुर असायला पाहिजे. यानंतर इथे मी घेतलेला आहे 2 टेबलस्पून इतका रवा. हा रवा बारीक रवा आहे, तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मिक्सरला बारीक करा. 2 टेबलस्पून इतकं बेसन घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर रवा वापरल्यामुळे काय होतं, ह्याचं मॉइश्चर आहे ते कमी होतं आणि बेसन वापरल्यामुळे खमंगपणा आणि खुसखुशीतपणा येतो. यानंतर ह्यामध्ये जितकं लागेल त्या हिशोबाने आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. सध्या मी 1 कप घेतलेला आहे. यामध्ये चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि इथे साजूक तूप घालते आहे अर्धा चमचा. तर तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर देखील करू शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याचा आपल्याला एक स्मूथ गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर गव्हाचं पीठ जे आहे ते लागेल तसं इथे आपण वापरणार आहोत, त्यामुळे गव्हाचं पीठ घालताना थोडं थोडं करूनच घाला, म्हणजे मग आपल्याला पिठाचा अंदाज येईल. आता इथे आपल्याला पाण्याचा एक थेंबही वापरायचा नाहीये. तर इथे थोडंसं पीठ कमी पडलेलं आहे, त्यामुळे पाव कप पीठ मी पुन्हा इथे वाढवलेलं आहे आणि आता ह्याचा व्यवस्थित असा गोळा तयार करून घेते. तर पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ जे आहे ते मी चांगलं मळून मळून चांगला गोळा तयार करून घेते. इथे हा गोळा तयार करून घेतलेला आहे. पुन्हा अर्धा चमचा तूप यावर मी घातलेला आहे आणि आता व्यवस्थित मळून घेऊया. तर ह्याचं एकदम सॉफ्ट असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता हे पीठ तयार झालेलं आहे. यावर झाकण ठेवूया आणि 10 मिनिटं ह्याला विश्रांतीसाठी ठेवून देऊया. तर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळ पण तुम्ही ठेवू शकता ह्याला. तर इथे झाकून ठेवते आहे मी. 10 मिनिटांनंतर हे पीठ चांगलं फुललेलं आहे. ह्यातला रवा जो आहे तो चांगला फुलला पाहिजे. आता हे पीठ पुन्हा एकदा एखाद मिनिटभर आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि ह्यातला आता बघा एक छोटासा गोळा मी काढून घेतलेला आहे. तर आपण ह्याच्या छोट्या छोट्या दशमी तयार करणार आहोत.
तर ह्या आंब्याच्या दशमी ज्या आहेत ते 3 ते 4 दिवस चांगल्या टिकतात, पण जर टिकवायच्या असतील तर यासाठी तुपाऐवजी तेलाचा वापर करावा लागेल. आता हा गोळा जो आहे तो आपण पिठामध्ये घोळवून घेतलेला आहे. हे गव्हाचंच सुकं पीठ आहे. आता ह्याची एक छोटी चपाती आपण तयार करून घेऊ सुरुवातीला आणि ह्याची घडी घालून घेणार आहोत आपण. तर इथे मी तूप वापरते आहे कारण मी हे लगेचच संपवणार आहे. जर तुम्हाला प्रवासाला न्यायचे असेल, टिकवायचे असेल तर मात्र मग तेलाचा वापर करायचा. तेलामुळे काय होतं, ही जी दशमी आहे ती टिकायला मदत होते. तर अशा पद्धतीने ही घडी घालून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला ही दशमी जी आहे ती लाटायची आहे. अगदी मस्त खमंग खुसखुशीत या दशम्या तयार होतात, झटपट तयार होतात. सध्या आंब्याचा सीझन आहे त्यामुळे अशी पारंपरिक रेसिपी आपण करायला पाहिजे. शिवाय आता वटपौर्णिमा येत आहे, वटपौर्णिमेला नैवेद्यासाठी पुरणपोळी करण्याची जर तुम्हाला वेळ मिळाला नाही तर अशी ही आंब्याची पोळी तुम्ही तयार करून घेऊ शकता नैवेद्यासाठी. अगदी मस्त ऑप्शन आहे, पटकन होणारा आहे. तर इथे ही दशमी जी आहे ती आपण चांगली गोल तयार करून घेऊ आणि दशमी ही चपातीपेक्षा थोडीशी जाड असते, तर इथे मी थोडीशी जाड ही दशमी तयार करून घेते. चांगला गोल आकार आपण ह्याला देऊया. काठ ह्याचे पातळ करायचे आणि मध्ये थोडंसं जाड ठेवायचं, म्हणजे मग दशमी चांगली फुलते. तर इथे बघा ह्याला मी गोल करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मी ही दशमी तयार करून घेतलेली आहे. थोडंसं जाड आपल्याला चपातीपेक्षा ठेवायचं आहे. आता ह्याला आपण शेकून घेऊया. तर इथे मी तूप वापरते, तुम्ही तेलाचा देखील वापर करून घेऊ शकता. आणि ह्याला दोन्ही साईडने मस्त असं खरपूस आपण शेकून घेणार आहोत. तर मध्यम आचेवरच आपल्याला ह्याला चांगलं शेकून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटांनी ह्याला उलट करायचं. अतिशय खमंग खुसखुशीत ह्या दशमी तयार होतात. आणि इथे आपण हापूस आंबा वापरल्यामुळे त्याला रंगही खूप छान आहे, तर तसाच दशमीला देखील खूप छान रंग आलेला आहे. आणि ही दशमी जी आहे ती पुरणपोळीपेक्षा काही कमी नाही आहे, अगदी त्या जोडीचीच ही पोळी आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, बनवायला अतिशय सोपी आहे. सध्या आंब्याचा सीझन आहे, नेहमी रसपुरी खाण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं केलं तर मुलंही आवडीने खातील. चला तर मग याच पद्धतीने आपण दुसरी दशमी तयार करून घेऊया. दशमी ही खुसखुशीत तयार करण्यासाठी आपण रवा आणि बेसनचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला एकदम सॉफ्ट हवा असेल तर मग तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचाच वापर करून पण ही दशमी तयार करून घेऊ शकता. आता बघा दोन्ही साईडने मस्त असं मध्यम आचेवर ह्याला शेकून घ्यायचं आहे आणि बघा मस्त अशी लुसलुशीत तयार झालेली आहे. अतिशय सुंदर ह्या पोळ्या तयार होतात.
याच पद्धतीने मी बाकीचे सर्व पोळ्या तयार करून घेते. घेतलेल्या साहित्यामध्ये 8 दशमी तयार झालेल्या आहेत. दशमी तुम्ही दुधासोबत खाऊ शकता किंवा तुपासोबत खाऊ शकता. अगदी नुसतीसुद्धा खायला छान लागते. एकदम खुसखुशीत ही पोळी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.